वाडा रस्त्यावरील एका वर्दळीच्या वस्तीत दोन लहान चिमुकल्या सख्ख्या बहिणींवर अत्याचार करून त्यांचा खून करण्यात आल्याची भयानक घटना उघडकीस आली आहे. नऊ आणि आठ वर्षाच्या या सख्ख्या बहिणींचे मृतदेह गुडघाभर पाण्यानं भरलेल्या बॅरलमध्ये सापडले. गुरुवार दिनांक सव्वीस रोजी उघड झालेल्या या घटनेनं संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरले. बुधवारी दुपारी या दोन बहिणी बाहेर खेळत होत्या, मात्र त्या परतल्या नाहीत. मुली हरवल्याचं लक्षात आल्यानंतर पालकांनी परिसरात शोध घेतला, परंतु त्यांचा कुठेही थांगपत्ता लागला नाही. त्यामुळे पालकांनी खेड पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवली. तक्रारीच्या आधारे तपास सुरू केला असता खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी बिअर बारमध्ये काम करणाऱ्या एका वेटरच्या खोलीची तपासणी केली. या खोलीत गुडघाभर पाण्यानं भरलेल्या बॅरलमध्ये दोन मुलींचे मृतदेह आढळून आले. यामुळे परिसरात खळबळ उडाली. अत्याचार की केवळ खून हे पोलीस तपासात सध्या तरी मुलींवर अत्याचार झाला की नाही याबाबत निश्चित माहिती मिळालेली नाही. मात्र या दुर्दैवी घटनेमुळे मुलींच्या पालकांसह संपूर्ण कुटुंबाला मोठा धक्का बसलाय. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच याबाबत अधिक माहिती मिळेल असं पोलीस निरीक्षक प्रभाकर मोरे यांनी सांगितलंय. आई वेटरचे संबंध आणि आरोपीचा गुन्हा. संशयित आरोपी वेटर हा सुमारे पन्नास ते पंचावन्न वर्षाचा असून त्याचे मुलीच्या आईशी प्रेमसंबंध होते. या कारणावरून वेटरनं हे भयानक कृत्य केलं असल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे.